नमस्कार मित्रांनो, आज आपण एका सुंदर अशा अभंगावरती चिंतन करणार आहोत, थोडासा प्रकाश टाकणार आहोत. या जगामध्ये, या विश्वामध्ये की असा कोणताच माणूस नाही की जो भक्ती करत नाही. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं भगवान परमात्म्याची भक्ती करत असतो, त्या ईश्वराला आळवण्याचा प्रयत्न करत असतो. भीतीपोटी असेल किंवा भक्तीपोटी असेल किंवा भावापोटी असेल, भाव कोणताही असो, परंतु भक्ती करणारा प्रत्येक जण आज या समाजामध्ये तुम्हा आम्हाला पाहायला मिळतो. कारण चोरसुद्धा या ईश्वराचं नाव घेऊन चोरी करण्यासाठी बाहेर पडतो. त्याचबरोबर एखादा सद्ग्रस्त चांगलं कार्य करण्यासाठी या ईश्वराचं नाव घेतो आणि कोणत्याही शुभकार्याला सुरुवात करतो. की घटना कोणतीही असेल, पण भक्ती हा विषय माणसाच्या आयुष्यामध्ये कायम राहिलेला आहे. की असाच एक संत तुकाराम महाराजांचा अभंग आहे की भक्ती तर आम्ही सर्वजण करत असतो, पण खरी भक्ती भगवान परमात्म्याला कोणती आवडत असेल, देवाला आवडणारी भक्ती कोणती असेल, की हा एक सुंदर अभंग आणि त्या अभंगावरती अगदी थोडक्या शब्दांमध्ये आपण विचार किंवा चिंतन करणार आहोत. हेचि थोर भक्ती आवडते देवा, संकल्पावी माया संसाराची, ठेविले अनंते तैसीची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान, वाहिल्या उद्वेग दुःखची केवळ, भोगणे ते फळ संचिताचे, तुका म्हणे घालू तयावरी भार, वाहू हा संसार देवापायी. की सुंदर अभंग संत तुकाराम महाराजांचा आहे. आणि या चार चरणांच्या अभंगामध्ये जगतवंदने जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकोबाराय सांगतात की खऱ्या अर्थानं हीच थोर भक्ती आवडते देवा. की भक्ती म्हणजे मोठमोठ्या पूजा, व्रत किंवा यज्ञ नव्हे, की देवाला सर्वात जास्त आवडते ती सोपी, खरी आणि मनापासून केलेली भक्ती. की ज्या भक्तीमध्ये प्रेम आहे, ज्या भक्तीमध्ये नम्रता आहे, ज्या भक्तीमध्ये सहनशीलता आहे, जी भक्ती की हृदयाच्या अंतकरणापासून त्या भगवान परमात्म्यावरती नितांतपणे केली जाते, ज्याच्याकडून की कोणतीही अपेक्षा नाही, या भक्तीच्या बदल्यामध्ये मला काहीतरी मिळावं हा कोणताही भक्तिभाव नाही, हा कोणताही स्वार्थाचा भाव नाही. ही भक्ती खऱ्या अर्थानं त्या भगवान परमात्म्याला, ईश्वराला आवडत असते. कारण आपण या संसारात असताना आपल्यावर अनेक इच्छा, संकल्प, कल्पना आणि मोहाची माया चढते. आणि म्हणूनच महाराज सांगतात, संकल्पावी माया संसाराची, म्हणजे या मायेतून बाहेर पडण्याचा दृढ संकल्प करा.
की ज्यावेळी मनुष्य जन्माला आला आणि जन्माला आल्याबरोबरच या मोहमायेमध्ये गुंतला गेला, रममाण झाला गेला, या स्वस्वरूपाची जाणीव त्याची विसरली गेली. आणि म्हणून साधू संतांनी वेळोवेळी या माणसाला जाग करण्याचा प्रयास केला. काही सांगू या संतांचे उपकार मज निरंतर जागविती. या अज्ञानाच्या अंधकारामध्ये गाढ निजलेल्या माणसाला साधू संतांनी वेळोवेळी जाग केलं, त्याला जागृत करण्याचा प्रयास केला की सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, नाहीतरी जाईल जन्म वाया. की बाबा अनमोल असा मनुष्याचा जन्म ईश्वराच्या कृपेने तुला मिळालाय आणि म्हणून काय कर, त्या भगवान परमात्म्याला शरण ये. भगवान परमात्म्याला शरण आल्यानंतर काय होईल? जो होई मज अनन्य भावे शरण, त्याचे निवारीन मी जन्म मरण, या लागी शरणागती शरण्य मीच एकू. की भगवान श्रीकृष्ण नवव्या अध्यायामध्ये अर्जुनाला सांगतात की हे अर्जुना, की जो मला अनन्य भावाने शरण येतो, जो मला भक्ती भावाने शरण येतो, त्याचं मी जन्म मरणाच्या फेऱ्यातून त्याची सुटका करतो. नवे नवे त्याला जन्म मृत्यूचं बंधन राहत नाही, त्याला जन्म मृत्यूचं भय राहत नाही आणि त्या जीवाला मी शिवापर्यंत नेतो, त्याला मुक्तीपर्यंत पोचवतो. आणि असा की मी एकच आहे, या लागी शरणागती शरण्य मीच एकी. की खऱ्या अर्थानं भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की ज्याच्यासाठी मनुष्याचा जन्म झालेला आहे ते कार्य याच्यासाठी ते कार्य पूर्ण करणं गरजेचं आहे की जन्म मरण चुकवणं गरजेचं आहे, लक्ष चौऱ्याऐंशीचा फेरा चुकवणं गरजेचं आहे. आणि म्हणून साधू संतांनी वेळोवेळी या माणसाला जागृत करण्याचं कार्य केलं. या मोहमायेपासून की कुठंतरी अध्यात्माला जोड लागावी, या मोहमायेमधून बाहेर निघून कुठंतरी भगवान परमात्म्याचं चिंतन करता यावं, मनन करता यावं, याच्यासाठी मनुष्याचा जन्म आहे. देवे दिला देह भजना गोमटा, की भजन करण्यासाठी, भक्ती करण्यासाठी, सत्कर्म करण्यासाठी, चांगलं कर्म करण्यासाठी अनमोल असा मनुष्याचा जन्म तुम्हा आम्हाला ईश्वराच्या कृपेने लाभलेला आहे. त्र्याऐंशी लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव की एवढे जन्म घेतल्यानंतर शेवटची पाळी एक मनुष्य जन्म आणि चुकली या वर्म फेरा पडे. या माणसाच्या जन्मामध्ये जर वर्म चुकलं तर पुनरपी जननम पुनरपी मरणम पुनरपी जननी जठरी शयनम, की पुन्हा जन्म पुन्हा मृत्यू, हा जन्म मृत्यूचा फेरा चुकवण्यासाठी खऱ्या अर्थानं तुम्हा मला त्या भक्तीची गरज आहे, जीवनामध्ये त्या अध्यात्माची गरज आहे. आणि म्हणूनच तेच कार्य की जीवन जगत असताना की ठेविले अनंते तैसीची राहावे, म्हणजे परमेश्वरानं आपल्यासाठी जे ठरवलं आहे त्यात समाधान मानावं. जगात घडणाऱ्या प्रत्येक गोष्टी देवाचाच हात आहे हे मनात ठेवलं की मन आपोआप शांत राहतं. उगीच आम्ही खोट्या भ्रमामध्ये जीवन जगत असतो की माझ्यामुळं असं होतंय, माझ्यामुळं तसं होतं, मी हे केलं, मी घर बांधलं, मी बंगला बांधला. पण अध्यात्म सांगतं की झाडाचं पानसुद्धा देवाच्या सत्तेशिवाय हलू शकत नाही. चाले हे शरीर कोणाची या सत्ते, कोण बोलवितो हरिविन, देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुकवू नये. माणसाचे देव चालवी अहंता, मीच एक करता म्हणू नये. वृक्षाची ही पाने हाले याची सत्ता, मग अहंता राहे कोठे. की जर झाडाचं पान सुद्धा भगवान परमात्म्याच्या सत्तेनं हालत असेल, भगवान परमात्म्याच्या सत्तेनं ती झाडाचं पान सुद्धा हालत असेल, तर मग खऱ्या अर्थानं आमचं अस्तित्व राहतं कुठं? आणि म्हणून जीवनामध्ये ज्या घडणाऱ्या घटना आहेत, जीवनामध्ये घडणारे प्रसंग आहेत, हे खऱ्या अर्थानं आम्ही त्याला ॲक्सेप्ट केलं पाहिजे आणि पुढं पुढं चालत राहिलं पाहिजे. की ज्या पद्धतीनं भगवान परमात्म्यानं आपल्याला ठेवले, ठेविले अनंते तैसीची राहावे, चित्ते असू द्यावे समाधान. की मनामध्ये समाधान ठेवून ज्या भगवान परमात्म्याच्या कृपेने जर तुम्ही आम्ही जीवन जगलो तर मग खऱ्या अर्थानं जीवनामध्ये आनंद होणार आहे, जीवनामध्ये खऱ्या अर्थानं सुख येणार आहे. की त्याच्या पुढं सांगितलं की सुख आणि दुःख हे आपल्या पूर्वकर्मांचं फळ आहे. वाहिल्या उद्वेग दुःखची केवळ, म्हणजे आधी केलेल्या कर्मामुळेच दुःखसुद्धा येतं आणि सुखसुद्धा येतं. की जे पूर्वी कर्म केलेले आहेत ते कर्म या जन्मामध्ये येऊन तुम्हा आम्हाला फेडायचे. या जन्मामध्ये येऊन की बऱ्याच वेळा अनेकांच्या मनामध्ये प्रश्न उभे राहतात की आजपर्यंत कधी कोणाला खोटं बोललो नाही, आजपर्यंत सगळ्यांना मदत केली, मग हे एवढं मोठं दुःख प्रत्येक वेळी मलाच का? या कोणत्या दुःखाची शिक्षा भोगतोय, या कोणत्या दुःखाचं कष्ट आज सहन करावं लागतंय, अशा अनेक प्रश्नांनी आजचा माणूस ग्रासलेला आहे. चारी बाजूंनी त्याला अडसर दिसतात, काटे दिसतात आणि मग त्याच्या मनामध्ये प्रश्न येतो की माझ्याच नशिबी का? आणि मग त्याला अध्यात्म सांगतं की हे अगोदर जे केलेलं कर्म आहे, पूर्वी जे केलेलं कर्म आहे ते कर्म आणि त्या कर्माची आता ही चाललेली परतफेड आहे. त्यामुळे ते कर्म जर संपवायचं असेल तर आता ते भोगूनच संपवावं लागेल. आणि म्हणून येणाऱ्या घटना आहेत त्याला ईश्वराची कृपा म्हणूया, ईश्वराचा साथ घेऊया, आधार घेऊया, नामस्मरण करूया आणि येणाऱ्या प्रत्येक घटनेमधून मार्ग काढत, रस्ता काढत की जीवन क्षणभंगूर आहे, छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद मानूया आणि जीवन आनंदीमय करण्याचा प्रयत्न करूया. की त्याच्या पुढे जाऊन महाराज सांगतात, दुःख आणि सुख हे आपल्या पूर्वकर्मांचं फळ आहे.
की त्यामुळं की त्याला रडून किंवा दोष देऊन काही फायदा नाही. ज्या घटना येणार आहेत त्याला तुम्हा आम्हाला ॲक्सेप्ट करावं लागणार आहे. तुका म्हणे घालू तयावरी भार, वाहू हा संसार देवापायी. म्हणजे हा संसार की माझ्या शक्तीने नाही, भगवंता तुझ्याच कृपेने चालतो. आणि म्हणून माझ्या जीवनामध्ये येणारे सुखदुःख असतील, माझ्या जीवनामध्ये घडणाऱ्या घटना असतील, या सगळ्या घटना या ईश्वराच्या चरणी अर्पण करूया, या ईश्वराला समर्पित करूया आणि येणारा प्रत्येक क्षण त्याच आनंदाच्या लढींमध्ये, सुखाच्या क्षणांमध्ये व्यतीत करूया आणि जीवन सफल करण्याचा प्रयत्न करूया. Thank you, धन्यवाद.